बुबू माझ्यासोबत नाही खेळायचं बेटा, सांगितलं ना तुला. Good afternoon friends, welcome to the new vlog. आपण जेवायला बसलो. सकाळी जेवण पूजाने बनवून टाकलंय. इतर कामं आता मी करायला गेल, जसं जसं ती सांगेल. अजून बघू दिवसभरात काय व्हायचं. संध्याकाळी आपल्याला जायचं देखील आहे 5-6ला ना फिजिओथेरपी सेशनसाठी.
मी जाईन एकटी हर्ष.
हा.
तू बाबाला घेऊन थांब, मी जाऊन रिक्षाने जाईल.
नाही नाही, तसं नाही बाबा. हा. तर हे मस्तपैकी पूजाने ताट सजवलंय जेवणाचं. उभा राहून तिने बनवून टाकलंय जेवण. ठीक आहे, एवढं पण नाही थांबवू शकत. बघ, जमेल तसं मी पण मग बनवायला हेल्प करेल, बट आज तिने बनवून टाकलं एकटीला. Thank you Pooja. <laughs> Thank you Bubu, thank you.
तू डाळ भात खाते? डाळ भात खाणार तू? बरं.
वायर सोडा, भले बटन बंद असतं हे, बट तरी नाही खेळायचं त्याला सोबत. ओके, त्यासोबतच आपण कोणती सिरीज आहे पूजा ही? ती कोणती तरी पूजाने सिरीज लावली बघते. त्यात खास म्हणजे फ्रेंड्स गवारची भाजी, भेंडीची भाजी, मेथीची भाजी, अशा भाज्या आहेत ना, दिसलं की ना मन तयार होतं खाण्यासाठी आणि मजा वाटते. इथे जेवण भरवणं चालू आहे आता आणि ते होत आलंय.
ए खात नाही बघा, ही खात नाही. ए, ए, ए.
ए कन्स्ट्रक्टर, तिकडं बघ, तिकडं बघ, मम्मा काय भरवते. खाऊन टाक लवकर. अरे तिकडा बघ ना, तुझी मम्मा काय भरवते तिकडं बघ. बघ.
बस आली बस. अच्छा, बाय बाय करणार. Bye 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 bye.
एवढं एकसाठी नको वेस्ट करायला. 1 2 बोबो असं करणार नाही खात, सोडा. सॉरी, एवढं वेस्ट झालं थोडंसं ते. पाणी, हं? पाणी संपलं म्हणून जेवणाचे भांडे पण राहून गेलेत. पाणी संपलंय पूर्णपणे.
संपलं टाकीतलं.
हा, मग आपण ते ह्याच्यासाठी 5 सेशनसाठी 5:30 5लाच जाऊ. म्हणजे तुझं लवकर होईल, ऍटलीस्ट आपण पाण्याच्या आत येऊ.
मी तर म्हणूनच तर हे केलं, पटापट आवरलंय माझं.
आज काही करून पाणी भरलं पाहिजे आपल्याला.
आता काय नळ चालू ठेवला होतास?
हात धुवायला गेलो, नळ चालू केला तर पाणीच नाही येत. चला झोपा लवकर, अर्धा तासभर झोपा, मी तुम्हाला उठवतो, मग आपण जाऊया सेशनला.
Later that same evening.
होत आहेत फ्रेंड संध्याकाळचे 6. पाऊस पण नाहीये, खास करून ट्रॅफिक पण नाही दिसत आहे. आपण निघालोय डॉक्टरकडे. पूजू पण रेडी आहे, मी पण रेडी आहे, पण अजून एक व्यक्ती ज्याला घेऊन जायचं सोबत. ते बघ, आताशी उठलाय झोपेतून. काय करायचं, पूजाला ठेवून जायचं घरी? तू राहते बेटा घरी राहते तू? तर तिला म्हणतोय मी की पूजा, तू हे मसाज करायचा ना तिथे गेल्यावरती, ते काहीतरी एक्सरसाइज करवणार आहे. तर हे काय घातलंय हे? हे काय हा?
ते ते घातलंय मी हर्ष.
अगं भेटेल ते ठीक आहे, पण हे नको ना, टी शर्ट घाल काहीतरी.
ते शॉपिंगच करते.
टी शर्ट घाल तुझ्या, सिरियसली मी आता पण सांग.
ते नाही नाही नाही, मी नाही, मी आता चेंज नाही.
अगं तू हे काय काढून बसणार आहे तिथं संजय दत्त सारखा?
तिथे काढायचं गरजच नाहीये, काढायला लागतच नाही तिथे काही.
मग ह्याच्यावरतीच तू करणार आहे ते जेल बिल लावतात ते.
ते बरोबर होतं, ते सगळं होतं, ते नको टेन्शन.
काय रे बेटा, काय मेट्रो? हा हा हा, व्हेरी गुड व्हेरी गुड, तयारी करा चला.
डायपर घालणार का?
आत्ता बघा आंघोळ वगैरे तर सगळं काय सकाळीच. दुपारपासून पाणी कमी झालेलं म्हणून भांडे आपण धुतले नाही. त्याच्यानंतर आता आपण फ्रेश वगैरे झालोय परत निघण्यासाठी, तर पाण्याचा एकही ड्रॉप आता शिल्लक उरलेला नाहीये कोणत्याही दुसऱ्या भांड्यांमध्ये देखील. आता वॉशरूममध्ये फ्लशमध्ये तर पाणी असतंच ऑलरेडी, वॉशरूमसाठी ते असतंच एक टाकीतली थोडी क्वांटिटी वॉशरूमसाठी पाणी असतं, बट इतर वापरण्यासाठी तुझ्या पाणी असलंय. माझ्या पहिला पोचली आणि स्कूटी काढते गपचूप. बरोबर आपण 6 वाजता निघालोय. काय चाललंय तुझ्या आणि मम्माच्या? काय चाललंय? दे बाब्याच्या साईडला फिरव हँडल. घे पाटी. कुठून बाहेर काढणार आहे आपण इथून? चालेल चल. विसरले ना खूप दिवसानंतर ट्राय करून. बापरे बापरे, चला चला चला, थांब थांब थांब, पळू नको पळू नको पळू नको. ब्रेक दाब ना पूजा, हँडल नाही होते तर. बसले व्यवस्थित?
हा.
चला. हा सिग्नल आपल्याला लागतोच नेहमी है ना जाताना.
तर असा भेटला नाही की कंटिन्यू लागलाय, म्हणजे आपण गेलोय या सिग्नलवर.
आज तसे अजून एक दोन काम आहेत. स्कूटीमध्ये पेट्रोल पण टाकायचं, प्लस आपली हवा पण गेली स्कूटीची. ट्रॅफिक बघा एकदा फ्रेंड्स किती जरा. जा हे घे फाईल घ्यायचे पाहिजे का विचार.
बघा ती बाहेर.
पोचलो होता आपण दवाखान्याच्या इथे फ्रेंड्स. आता आपण काय करायचं, आज जास्त नंबर पण नाही आहेत, बस पूजा आतासाठी. तुला टाइम लागणार आहे तर मी बाहेरून काय खाऊन येऊ, काहीतरी पाणीपुरी वगैरे खाऊन येतो.
मला पण खायचे पाणीपुरी.
हा मग जाताना खाऊया. तुला खायची पाणीपुरी? थोडे वेळ गेम खेळून घेऊ.
गोल. काय Pooja, all the best. Pooja चालली फ्रेंड्स फिजिओथेरपीसाठी. चला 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 चला, बाईक राहून मला. तर पूजा गेली बरोबर 7ला. बघू किती वाजता बाहेर येते. तोपर्यंत आपण काहीतरी टाइमपास करू. ओके बेटा? ओके. तर बरोबर अर्ध्या तासाने पूजा आली बाहेर. काय होतं, एक्सरसाइज वगैरे करवली का?
एक्सरसाइज नाही, मला अजून एक्सरसाइज साठी टाइम आहे अजून माझं.
बघू. काय
जोपर्यंत पूर्ण ते हे होत नाही तोपर्यंत एक्सरसाइज.
आवाज आवाज.
थांब जरा. अरे म्हणजे पूर्ण ते बॅक जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत एक्सरसाइज नाहीये.
चला बघू इथे. ओके, ते बघ. काय होत आज?
दुखतंय.
का खूप बसवला?
हा,
काय करत होते आज?
थेरपीच चालू होती.
जे काल होतं तेच?
एक ऍडिशनल म्हणजे कालचं 10 मिनिटाचं होतं ना, असे आज 5-5 मिनिटं वाढवले, 15 15 15.
काही रिलीफ, काही पेन, काही आलं?
हा, म्हणजे थोडस रिलीफ, पण थोडस दुखतं पण आहे. ते एकदम झटका बसल्यासारखं होतं ना ते. काय हवंय तुला?
हा बस वा, चला बस. एकदम सेफ मध्ये आतमध्ये जाऊन उभी राहिले दोन्ही गाड्यांच्या आडोशाला. तर बघा किती लांब जाऊन उभी राहिले पूजा.
बटूक एवढा पण नाही हा.
हे भाव्या सरक, भाव्या सरक, सरक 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 सरक. तिकडून बाहेर काढायचे हो, तिकडून बाहेर काढायची आपल्याला गाडी. मग हँडल इथं फिरवा. हा थांब बेटा, थांब, थंड आहे, थंड आहे. ऐक ना, मी काय बोलतोय, आताच ट्रीटमेंट चालू आहे ना, नंतर कर ना हे सगळं. ते ATM मध्ये ना कधी पण एसीची हवा लागते म्हणून ती सारखी ATM मध्ये पळत जाते. चला, पाणीपुरी खायचं आहे ना आज? आहे आपल्याकडे 40 मिनिटं आहेत अजून. आज पाणीपुरी खाऊ आणि मग पाणी भरायला जाऊ. ए उचलायला मना केलं तरी कशाला पूजा आपल्याला हिरो बनायचं ना.
अरे मग आता कोण उचलणार?
मी उचलतो, मी उचलत होतो ना. मी एका बाजूने ट्रीटमेंट करायचं आणि एका बाजूने परत आहे तसंच.
ओके, चला.
परत उचलू नको तिला तू.
हवा भरून घ्यायची नाही इथे.
तुझी फॅन आहे, फॅन.
बटूक हाय कर, बटूक हाय कर, हाय.
तुमचं नाव?
राज गोसावी.
हाय राज. तुमचं?
आदेश गोसावी.
आधी. अच्छा, भाऊ आहेत का दोघं?
मामाचा मुलगा आहे.
अच्छा, आणि ताईचं नाव?
रचना गोसावी.
अच्छा,
रचना याची बहीण.
काय बोल रचना?
तीखा.
किती दिवसांनी खातोय आपण पाणीपुरी?
खूप दिवसांनी.
पाणीपुरी एकच प्लेट घेतली, 3 पूजा आणि 3 मी. आणि सुकापुरी बघा किती भेटल्या, 3. कितीला बोलते?
50.
पहिला कितीला बोलले हे?
20 रुपयाला बोललेली.
पहिला 20 का बोलला आता? अरे हे गेमसाठी गेम म्हणतोय तो.
काय आहे?
हे आपण आज लाईव्ह जाणार आहे रात्री फ्रेंड्स. काल रात्री जर तुम्ही लाईव्ह बघितलं असेल, त्यासाठी मला काहीतरी असं गेम खेळायसाठी पाहिजेच होतं.
30ला देते का? 30 रुपयाला दे.
चुकीचा आन्सर दिला का रे डोक्यात मारायला. तर दीदी पहिला 20 बोलली होती, नंतर 50 बोलली, तर आता परत 30 वरती आले. Okay, thank you.
थांब, टोमॅटो घेते.
चला. अरे पूजा 8:30 वाजत आले.
20 झालेत ना, थांब ना, टोमॅटो आले.
आज जर पाणी नाही भरायला भेटलं खूप प्रॉब्लेम होईल. प्यायचं पण भरायचं आणि वापरायचं पण भरायचंय, त्याच्यामुळे सगळे डबे पण खाली झाले पाण्याचे.
हा हा हा, चलो. अरे टोमॅटो संपलेत रे, मग उद्या उगाच ते ऑर्डर करायला लागेल, तर जाता जाताच घेऊया ना.
किती आले
50ला किलो.
आता? जमतंय असं बसायला पाय उचलून?
हा
हो, निघूया.
हा, चल. शेंगा पडतील हा?
नाही नाही, कसं ठेवलंय? ठेवून ठेवलं. Cake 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 cake. हवा गेली की हे फाटलंय.
थांब, मी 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 मी
तरी आपण लाईव्ह ला आज गेम खेळणार आहे ना रात्री. आई नाही, बघू ते गेम खेळू की नाही डिसाईड करू. आई आई बापरे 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 बापरे. लय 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 पाठ दुखते, पाठ दुखते.
चमचा दे मला, हे ठेव आता फ्रीज मध्ये.
कामं आवरून झालेत फ्रेंड्स, मी हे सगळं भरून ठेवलं वगैरे आणि मी प्यायचं पाणी भरलंय. कामं तर आटपली आहेत, काय बाकी आता
नाही, मशीनमध्ये पाणी टाकायचं.
अजून?
आता एकदा.
ठीक आहे, ते पण होतील. मग तेवढंच आहे ना, दुसरं काय नाही ना मशीन शिवाय. कचरा वगैरे पण मी टाकून आलो. झाडू पण एकदा मारून घेऊ, जेवून घेऊ. रात्री 10:30ला लाईव्हला जायचं, कारण की आपल्याला 9:30 होत आले आता.
अरे यार, माझा पापड भिजला.
डिनर is ready फ्रेंड्स. पूजाने ताजे ताजे पापड पण एकदम मस्तपैकी बोलण्यावरून हे केलेत, फ्राय केले आहेत.
चल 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 चल, मी वरच बसते.
अच्छा, मग डाळ भात नंतर देणार आहे मला. ओके. चपात्या दिल्यात 5-6, कारण की चपात्या संपवायच्या आहेत पूजाला. तिला जेव्हा पण काही संपवायचं असतं मला देऊन टाकते. आणि भाजी.
संपवायचं असं नाही, ते शिळं नको राहायला हर्ष, म्हणजे जेवढंच तेवढं बनवलेलं असतं हर्ष. ए
ओके, म्हणजे तेच झालं ना मग घुमून फिरून. तरी जेवण करून घेऊ फ्रेंड्स. त्याच्यानंतरला पूजा तिची औषधं वगैरे खाऊन घेईल, नंतरला बिछाना टाकू, झोपून घेऊ. तर असा होता आजचा काही दिवस, त्याच्यामध्ये आपण बघितलं. आज सेकंड डे होता सेशनचा. पुढे त्यात काय झालं, एक्सरसाइज नाही ना.
ना.
पण आज लाईव्हला पण आलो होतो. तुम्ही होतात जर लाईव्हवरती कालच्या, तुम्हाला माहितीच आपण काय डिस्कशन केलं ते. अच्छा, इथे आता लूट पडणार आहे आपल्या प्लेटवरती.
ए ए
इतका वेळ दिला फ्रेंड्स आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching friends. Take care, bye bye.
Bye bye.
Bye कर बेटा.
भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
ते बघा, ते मस्ती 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 चालू, मस्ती बघा. बेटा, सॉन्ग ऑफ the day बोला. हां, I hope so तुम्ही डिकोड केला असेल फ्रेंड्स. समजलं तर मला देखील सांगा कमेंटमध्ये कोणतं गाणं होतं भाभ्यानी बोलायला. Bye bye, take care, have a nice day.
Bye bye.
आता बघू गुल्लक आणि जेवण करून घेऊ.